राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने नगरमधील दोन एकल महिलांना नाश्ता सेंटर गाड्याचं वाटप शिवजयंतीच्या निमित्तानं केलंय. सिद्धिबाग येथे आयोजलेल्या कार्यक्रमात शक्ती आणि भक्ती भेट हा शिवाजीराजे आणि तुकाराम महाराजांचा देखावा सादर करण्यात आला होता. तर संध्याकाळी प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आमदार संग्राम जगताप, साईदीप हॉस्पिटलचे प्रमुख संचालक डॉक्टर SS Deepak, नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्या हस्ते जयश्री हिंगे या महिलेस प्रातिनिधिक स्वरूपात नाश्ता सेंटर गाडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष व उद्योजक संजय चव्हाण, मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश मसे पाटील, उद्योजक राजेंद्र ससे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सारंग पंधाडे, अजय दिघे, डॉक्टर अविनाश मोरे, सचिन जगताप, दत्ता साठे, अक्षय उमाप, पप्पूशेठ गीते, प्रकाश वाघमारे, संदीप थोरात, उदय अनभुले, बापूराजे भोसले, आनंद किलोर, हेमंत मुळे, पत्रकार विजय म्हस्के, सतीश इंगळे, अश्विन खुळे, सचिन उमाप, गणेश लबडे, अभिषेक मेहत्रे, सोमनाथ भोसले, सतीश साळवे, सुरेश वैरागर, सागर साठे, संकेत लोखंडे आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. मावळा प्रतिष्ठान आणि राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानने आगळा वेगळा उपक्रम राबवला हा निश्चितच कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन यावेळी संग्राम जगताप यांनी केलंय.
जयंतीच्या निमित्तानं मावळा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन सोहळा, त्याच प्रकारे या निमित्तानं मतिमंद मुलांना कपडे वाटप, अवयवदान, त्याचप्रमाणे एकल असलेल्या महिलांना या उपजीविकेचं साधन निर्माण करण्याकरता या गाड्यांचं वाटपचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे नगरमधील साईदीप हॉस्पिटलचे साईदीप ग्रुपचे डायरेक्टर सन्मान्य S C Deepak sir, हे आपल्या नगरचे तहसीलदार सन्मान्य शिंदे साहेब, कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणारे ज्यांच्या पुढाकारातनं आज ही दोन गाड्यांपैकी एक गाडी आपल्या ज्यांनी उपलब्ध करून दिली असे उद्योजक सन्मान्य संजू शेटजी चव्हाण, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे दामोदर उद्योग समूहाचे अध्यक्ष सन्मान्य नानाजी ससे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे डॉक्टर मोरे साहेब, मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सन्मान्य सारंगजी पदाडे, राष्ट्रवादी युवक नेते सन्मान्य सागरजी गुंजाळ, या राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे सन्मान्य मधुभाऊजी अनभुले, अजयजी दिघे साहेब, सचिन जगताप, बापूसाहेबजी राजे भोसले, दत्तात्रय साठे, शशिकांतजी बाबरे, प्राध्यापक विजयरावजी मस्के सर, पप्पूशेठजी गीते, हेमंतजी मुळे, अतुलजी लहारे, सुनीलजी जरे, चेतनजी रोखले, त्याचप्रमाणे रामदासजी वाघ, मिलिंदजी जपे, अभिजितजी गंधे, त्याचप्रमाणे जयजी तौर व आज ज्यांच्या पुढाकारातनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय असे मावळा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक सन्मान्य निलेशजी म्हसे पाटील, या मंडळाचे अध्यक्ष अक्षय भैया उमाप, संदीप अण्णा थोरात, अश्विनजी कुडे, प्रकाशजी वाघमोरे, सचिनजी उमाप, सतीशजी साळवे, गणेशश्री सुभाषजी वाघमारे, विजयजी सब्बन, सागरजी देठे, अजयजी शिंदे, राकेशजी सब्बन, आकाशजी पाडळे, किशोरजी उल्लारे, पप्पूजी मेहत्रे, शुभमजी भिंगारे, सर्वच उपस्थित असणारे मावळा प्रतिष्ठान, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व त्यांच्या विनंतीला मान देणारे सर्वच मान्यवर मंडळी, अतिथीगण, सर्व पत्रकार बांधव, सर्व उपस्थित असणारे सर्व माता भगिनी.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.